महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
कामावरून काढून टाकल्याच्या रागातून शहरातील कापड दुकानाच्या काचा फोडून व्यापाऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सम्यक लाईफस्टाईल दुकानाचे मालक आनंद छाजेड यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार संकेत बेलसरे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संकेत बेलसरे हा यापूर्वी छाजेड यांच्या दुकानात कामाला होता, परंतु तो कामावर वेळेत येत नसल्याने तसेच सतत कामावर दांड्या मारत असल्याने तसेच ग्राहकांशी उद्धटपणे बोलत असल्याने 3 वर्षांपूर्वी त्याला कामावरून काढून टाकण्यात आले होते. त्याचा राग मनात धरून त्याने यापूर्वीही दुकानात येत कामगारांना मारहाण केली होती, तसेच गाडीची काच फोडून नुकसान केले होते. त्यामुळे छाजेड परिवार व दुकानातील कामगार त्याच्या दहशतीखाली होते. या प्रकरणी त्याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात यापूर्वीही तक्रार दिली होती. त्यानुसार पोलिसांनी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली होती. त्यानंतर बेलसरे याने दुकानात येत त्रास न देण्याबद्दल 1 लाख रुपयांची मागणी फिर्यादीकडे केली होती. शनिवारी दिनांक 8 रात्री 9 वाजताच्या सुमारास दुकानातील कामगारांसह फिर्यादी दुकानात होते. यावेळी संकेत बेलसरे हा दुकानासमोर आला. त्याने हातातील दगड दुकानाच्या काचेवर मारून समोरील काचा फोडल्या. त्यावेळी फिर्यादी काउंटरवरून उतरून समोर गेले. त्यांना पाहून संकेत याने पळत येत त्यांना ढकलून खाली पाडले. अंगावर बसून तू मला कामावरून काढतो काय, तुला आता जिवंतच ठेवत नाही, असे म्हणत हातातील दगड डोक्यात मारला. त्यामुळे कपाळाखाली जबर मार लागला. इतर कामगारांनी त्याला बाजूला केले, त्यामुळे फिर्यादीचा जीव वाचला. त्यानंतर दुकानातील कामगारांनी छाजेड यांना रुग्णालयात नेले. दरम्यान छाजेड यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. या घटनेबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.